मित्रांनो, मराठीमध्ये एक म्हण आहे, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही या म्हणीचा अर्थ आहे की प्रत्यक्ष अनुभव घेतल्याशिवाय एखादी गोष्ट कळत नाही. म्हणजेच स्वर्गाचा अनुभव घेण्यासाठी मरणे आवश्यक आहे. पण मृत्यू न येता मृत्यू न येताही स्वर्गात जाण्याचे जगातील एकमेव उदाहरण म्हणजे जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचे आहे. काही लोकांच्या म्हणण्यानुसार संत तुकाराम महाराज हे सदेह वैकुंठाला गेले. सदेह म्हणजे देहासहित, म्हणजेच शरीरासहित वैकुंठाला गेले. वैकुंठाला म्हणजे स्वर्गात गेले. मित्रांनो, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, असा उपदेश करणारे संत तुकाराम महाराज हे सदेह वैकुंठाला कोणत्या वाहनाने गेले? ते पुष्पक विमानाने गेले असे म्हणतात. मित्रांनो, विमानाचा शोध एकोणवीसशे तीन साली राईट बंधूंनी लावला आणि एकोणवीसशे एकोणचाळीस साली इगोर सिकोरस्की यांनी पहिल्यांदा हेलिकॉप्टर बनवले आणि संत तुकाराम महाराजांचे सोळाशे पन्नास साली निर्वाण झाले, म्हणजेच ते वैकुंठाला गेले. हे कसे शक्य आहे? विमानाचा शोध लागण्याच्या अगोदरच ते विमानात बसून वैकुंठाला कसे जाऊ शकतात? मित्रांनो, एकोणवीसशे छत्तीस साली आलेल्या संत तुकाराम नावाच्या सिनेमामध्ये, जो सिनेमा ब्लॅक अँड व्हाईट होता, या सिनेमामध्ये दाखवलेला शेवटचा सीन असा होता. आवली नावाच्या एका महिलेला तिची शेजारीन हाक मारून सांगते, अगं पोळ्या करत काय बसली, चल तुकोबा निघाले वैकुंठाला, चल चल लवकर. मग हातातील काम टाकून हातातील काम बाजूला टाकून आवली धावतच निघते आणि ती पोहोचेपर्यंत तुकाराम महाराज गरुडाच्या पाठीवरच्या अंबारीत बसतात. आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, असे गायला सुरुवात करतात आणि समोर जमा झालेले त्यांचे शेकडो भक्त किंवा अनुयायी पांडुरंग हरी पांडुरंग हरीच्या तालावर नाचू लागतात.
या सीनमध्ये दाखवल्यानुसार संत तुकाराम महाराज हे विमानात बसून नव्हे तर गरुडाच्या पाठीवर अंबारीत बसून वैकुंठाला गेले आणि त्यालाच पुष्पक विमान असे म्हटले आहे. मित्रांनो, गुगलवर सर्च करून बघा, म्हणजे हे जगातील एकमेव उदाहरण आहे, तुम्हाला कळेल. आता वैकुंठ किंवा स्वर्ग म्हणजे काय हे बघूया. लोक म्हणतात की धर्मात असे लिहिले आहे की मृत्यूनंतर माणूस त्याच्या पुण्यकर्मानुसार स्वर्गात जातो आणि त्याच्या वाईट किंवा पापकर्मानुसार नरकात जातो. जगातील सर्व नाही तरी बरेच धर्म स्वर्ग आणि नरकाबद्दल बोलतात. स्वर्ग म्हणजे जिथे चांगले आत्मे राहतात ते ठिकाण आणि नरक म्हणजे वाईट आत्मे जिथे राहतात ते ठिकाण. पण ते खरे आहे का? त्याची कोणी पडताळणी करू शकतो का? कारण मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. तर मग स्वर्ग आणि नरक या गोष्टींवर विश्वास कसा ठेवावा? कारण प्रथमतः या विश्वात स्वर्ग किंवा नरक नावाची जागा, ठिकाण, गाव किंवा नरक नावाचं शहर कुठे आहे हे आजपर्यंत कुणीही ठामपणे सांगू शकलेले नाही. मित्रांनो, एकदा आपल्या फेसबुक लाईव्हमध्ये संत तुकारामांचा खून झाला होता असे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी वक्तव्य केले होते. त्यानंतर वारकरी संप्रदायातील काही लोकांनी त्या वक्तव्याचा विरोध केल्यामुळे नंतर त्यांनी तो व्हिडिओ फेसबुकवरून काढून टाकला. व्हिडिओ जरी त्यांनी काढून टाकला असला तरी अशी शक्यता म्हणजे संत तुकाराम महाराजांच्या खुनाची शक्यता व्यक्त करणारे जितेंद्र आव्हाड हे काही पहिलेच व्यक्ती नाहीत. त्यांच्यापूर्वीही गेल्या शंभर वर्षात सत्यशोधक चळवळ आणि ब्राह्मणेतर चळवळीतील अनेक अभ्यासकांनी संत तुकाराम महाराजांची हत्या झाली असे अनेकदा आरोप केलेले आहेत. पण संत तुकाराम महाराजांचे वंशज आणि संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर सदानंद मोरे यांच्या म्हणण्यानुसार, यांच्या मते संत तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाचे म्हणजे स्वर्गात जाण्याचे किंवा हत्या झाल्याचे कोणतेही पुरावे उपलब्ध नसल्यामुळे या ऐतिहासिक घटनाचा राजकारणासाठी उपयोग करून घेऊ नये.
हे बरोबर आहे. असे असले तरी या घटनेविषयी शंकेस मात्र वाव आहे. जगाच्या इतिहासात कोणी स्वर्गात गेल्याचा आणि तेही शरीरासह गेल्याचा म्हणजेच सदेह वैकुंठाला गेल्याचा उल्लेख कुठेही आढळत नाही. त्यामुळे कोणताही मनुष्य जो अंधश्रद्धाळू नसून विज्ञाननिष्ठ आहे, वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार करणारा आहे, तो यावर नक्कीच विश्वास ठेवणार नाही, हे मात्र शंभर टक्के सत्य आहे. मित्रांनो, संत तुकाराम महाराज हे वैकुंठाला गेले मी असेही म्हणू शकत नाही, गेले किंवा नाही गेले, कारण मी कुठे वैकुंठ म्हणजे स्वर्ग बघितला आणि त्यांची हत्या झाली असेही मी म्हणू शकत नाही, कारण त्याचे कुठलेही पुरावे उपलब्ध नाहीत. त्यामुळे त्यांचा सामान्य मृत्यू झाला की ते स्वर्गात गेले की त्यांचा खून झाला हे आपण अभ्यासाशिवाय ठामपणे म्हणू शकत नाही. हा विषय अभ्यासाचा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.